नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. विद्येचं माहेरघर अशी ओळख असलेलं पुणे शहर आता गुन्हेगारीचं शहर बनलंय का, असा प्रश्न उपस्थित व्हावा अशा गुन्हेगारींच्या घटना पुण्यात सातत्यानं घडताना पाहायला मिळत आहेत. अशातच आता पुण्यातील अप्पर इंदिरानगर परिसरात मध्यरात्री झालेल्या गोळीबारानं पुणे शहर हादरलंय. नेमकं हे प्रकरण काय आहे पाहूयात. पुण्याच्या याच अप्पर इंदिरानगर भागात कोयते नाचवत दहशत माजवण्याचं प्रकरण ताजं असतानाच आता केवळ गाडीचा धक्का लागल्याच्या कारणावरून गोळीबार करण्यात आलाय. सुदैवानं या गोळीबारात कुणीही जखमी नाही. गोळीबारानंतर आरोपींनी घटनास्थळावरून पळ काढला. गोळीबार करणाऱ्या दोन रेकॉर्डवरील गुन्हेगारांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. गणेश भालके आणि देवा डोलारे असं गोळीबार करणाऱ्या आरोपींची नावं आहेत. मिळालेल्या माहितीनुसार पुण्यातल्या बिबेवाडी येथे ही धक्कादायक घटना घडली. गाडीला कट लागल्याच्या कारणावरून दोघांनी हवेत गोळीबार केला. मध्यरात्री गोळीबाराचा आवाज ऐकून बिबेवाडीमधील नागरिकांमध्ये खळबळ उडाली. मध्यरात्री दोन वाजण्याच्या सुमारास हा प्रकार घडला. आरोपी आणि फिर्यादी दोघेही दुचाकीवरून जात होते. फिर्यादीच्या दुचाकीला आरोपीच्या दुचाकीचा धक्का लागला. याच रागातून या दोघांमध्ये वाद झाला आणि नंतर आरोपीने हवेत गोळीबार केला.
विद्येचं माहेरघर अशी ओळख असणारं पुणे शहर आता गुन्हेगारांचं शहर बनतंय की काय असं वाटावं, असा प्रश्न पडावा अशा अनेक घटना मागील अनेक दिवसांपासून समोर येत आहेत. क्षुल्लक कारणांवरून होणारे मारहाण असेल, कोयता हातात घेऊन दहशत माजवणं असेल किंवा कोयता गँगची दहशत असेल, या सगळ्यामुळं पुणे शहरातील गुन्हेगारीच्या घटना सातत्यानं वाढताना पाहायला मिळत आहेत. यावर आता पुणे पोलीस आणि गृह विभाग नेमकं काय कारवाई करतो आणि गुन्हेगारांना शिक्षा देण्यासाठी कडक कारवाई करण्यासाठी पुणे पोलीस कशा पद्धतीच्या अंमलबजावणी करतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन अमित भागवतसह संकेत देशपांडे, टॉप न्यूज मराठी, पुणे.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre, C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.